करमाळाजवळील परांडा करमाळा मार्गावरील पांडे गावानजीक असणाऱ्या एका वळणावर कार आणि कंटेनरचा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर तिघेजण यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. मृतामध्ये चौघेही गुलबर्ग्याचे रहिवासी असून घरातील लग्न कार्य उरकून नवरा नवरीला घेऊन देवदर्शन करत ते शिर्डीला निघाले होते. हा अपघात आज पहाटे 5-5:30च्या दरम्यान झाला आहे. यामध्ये नवरा नवरी देखील गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातातील कार कंटेनरला धडकून रस्त्यापासून खाली 50 फूट खाली जाऊन उलटली आहे. त्यात तवेरा गाडीचा चक्काचूर झाला आहे. अपघाताची माहिती समजताच करमाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघातातील तवेरा कार ही गुलबर्ग्याहून कुर्डवाडीवरून तालुक्यातील पांडे मार्गे शिर्डीला देवदर्शनासाठी निघाल्याचं समजतंय. पांडे गावाजवळ आल्यानंतर कारचा अपघात झाला. यामध्ये नवरदेव आणि नवरी जखमी झाल्याचं समजतंय. अपघाताचे कारण नेमके समजलेले नसून जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. यामध्ये श्रीशैल चांदेगा कुंभार वय 55, शशिकला श्रीशैल कुंभार वय 50, जेमी दीपक हुनशामठ वय 38 राहणार गुलबर्गा व शारदा हिरेमठ वय 67 राहणार हुबळी अशी ठार झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. तर सौम्या श्रीधर कुंभार वय 26, कावेरी विश्वनाथ कुंभार वय 24, शशिकला त्रिशला कुंभार वय 36, श्रीधर श्रीशाल कुंभार वय 38, नक्षत्रा विश्वनाथ कुंभार वय 8 महिने व श्रीकांत रामकृष्ण चव्हाण वय 26 अशी जखमींची नावे आहेत.